Maharashtra Gaurav न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आशिष कावळे. आता आपण आदेश भगत अ, दादांसोबत जुळत आहोत. दादा, काय सांगणार, आज जो प्रसंग दिव्यावरती आला?
नाही, अ, प्रसंग हा जमीन मालक असेल जमीन मालक असेल बिल्डर असेल, सोसायटी असेल, यांच्या वादात हा प्रकरण उच्च न्यायालयात गेला आणि उच्च न्यायालयाने महापालिकेला विचारणा केली की बिल्डिंग अधिकृत आहे, अनधिकृत आहे. महापालिकेला आपली कातडी वाचवायची होती म्हणून महापालिकेने ह्या इमारतींना नोटिसा दिल्या आणि नोटिसा दिल्यानंतर हे बांधकाम अनधिकृत आहे असं महापालिकेने ठरवलं. मुळात तब्बल एकोणीस वर्षानंतर ज्या नोटिसा एकोणीस वर्षापूर्वी द्यायला हव्या होत्या त्या नोटिसा महापालिकेने आत्ता त्यांना पंधरा दिवसापूर्वी दिलेल्या आहेत. महापालिका कुठेतरी आपली स्वतःची कातडी वाचवण्यासाठी हे सगळं करते आणि माननीय उच्च न्यायालयाचे कोणतेही आदेश नाही आहेत की इथे बिल्डिंगवर कारवाई करावी. असं नसताना महापालिका फक्त त्यांचं कातडी वाचवण्याचा प्रयत्न करण्यात ह्या बिल्डिंगवर कारवाई करायला येते आणि त्याला या रहिवाशांनी विरोध केला आहे. आम्ही उच्च न्यायालयात आमची बाजू मांडायची आहे. आम्ही महापालिकेला सांगितलं की महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की आम्हाला आमची बाजू मांडण्याची संधी द्या. सत्तावीस फेब्रुवारीला प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे, तिथे आम्हाला बाजू मांडायला द्या. आम्हाला आमची चार तारीख, पाच तारीख, सहा सात तारखेला आम्ही नि हा इमारती नियमित करण्यासाठी हायकोर्टात ॲप्लिकेशन केलेलं आहे, तिथे आम्हाला आमची बाजू मांडून द्या. पण काही बाजू ऐकून घ्यायची नाही, यांच्यावर कारवाई करायची हेच महापालिकेचं धोरण आहे आणि त्याला आम्ही प्रखर विरोध केला आहे. आणि आजही आज जसं आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहे, कदाचित याच्यापेक्षाही जास्त तीव्र लढा आम्ही येणाऱ्या काळात महापालिकेसोबत करू.
बरं, असं जर ऐक बघितलं गेलं तर दोन हजार पंधरामध्ये गव्हर्नमेंटनी हे जे पंधरापर्यंत जे बिल्डिंग झाले ते लिगलाईज झालेत म्हणून सांगितलं गेलं, तर ही एवढी जुनी बिल्डिंग असून सुद्धा असं का होतं?
नाही, महापालिकेने महापालिकेने दोन हजार पंधरापर्यंतचं धोरण ते मला त्याच्याबद्दल जास्त माहिती नाही आहे, परंतु ह्या ज्या इमारती आहेत दिव्यामध्ये अनधिकृतचा विषय आहे, अनधिकृतचा विषय आहे, तर ह्या दिव्यातल्या अनधिकृत इमारती ह्या नियमित झाल्या पाहिजेत. यासाठी देखील महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी ह्या सगळ्या दिव्यातील इमारती ह्या क्लस्टर योजनेत समाविष्ट केल्या, जेणेकरून ह्या ज्या अनियमित अधि अनधिकृत इमारती आहेत त्या अधिकृत होतील, तिथे चांगले टॉवर उभे राहतील, अशी योजना इथे आणली आहे. क्लस्टरमध्ये ह्या इमारतींचा सर्वेसुद्धा झालेला आहे. म्हणजेच काय, तर दिवेकरांच्या माथ्यावरील जो अनधिकृतचा शिक्का आहे तो मिटवण्याचा प्रयत्न आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात क्लस्टर योजनेचा सर्वे झाला, येणाऱ्या काळात दिव्यात सगळे घरं अधिकृत होणार आहेत. तर हे अधिकृत जर क्लस्टर पात्र इमारतींवर जर महापालिका आत्ताच कारवाई करत असेल तर कुठेतरी ह्या योजनेपासून यांना वंचित करण्याचा डाव महापालिका करते असं मला वाटतं.
आपण बघू शकतात अ, शिवसेनेचे शिंदे गटाचे आदेश भगत साहेब आपल्यासोबत जुडले होते आणि त्यांनी जे निरोप दिला आहे सरकारला की क्लस्टर योजनापासून याची जा- सर्वेपर्यंत झालेला आहे, आपण बघू शकता.
होतं की डोंबिवलीला काही कोर्टाच्या नोटीस येऊन अ, बिल्डिंगवरती कारवाई होणार होती, तसंच दिव्यामध्येही आज अ, कारवाईचं अ, नाव कारवाईच्यासाठी आले होते. काय सांगणार तुम्ही, काय झालं, काय तुम्ही केलं?
सतरा वर्ष जुने रहिवासी आहेत तिथे. सतरा वर्षापासून ही लोकं इथे राहत आहेत. एक जमीन मालक आणि बिल्डर यांच्यातला काही डिस्प्यूट असल्याकारणाने हायकोर्टात हे मॅटर गेलेलं आहे. पण हायकोर्टातून असं कोणतंही आदेश आलेला नाही की यांच्यावर कारवाई करा म्हणून. तरी देखील महापालिकेचे उपायुक्त मनीष जोशी हे वारंवार इथे येऊन या नागरिकांना धमकावण्याचा प्रयत्न करतात आणि इथे खाली करून हे तोडण्याचे त्यांना धमकी देत आहेत. गे शनिवारपासून हे रहिवासी हे एकजुटीने इथे म्हणजे आत्मदाह करण्यासाठी इथे आंदोलन करत आहेत. त्यासाठी दिव्यातील अनेक पक्ष संघटना, अनेक र दिव्यातील रहिवासी, बिल्डर लॉबी असेल, प्रत्येकजण या रहिवाशांच्या पाठीशी आहे. आज सकाळी नऊ वाजता आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आम्ही सर्वजण आमचे महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांचा जनता दरबार होता. यांच्या जनता दरबारी जाऊन आम्ही समस्या मांडली असता नाईक साहेबांनी तत्काळ त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की हायकोर्टाचे कोणते आदेश नसताना आता दहावी बारावीच्या परीक्षा चालू अस आहेत आणि अशावेळी तुम्ही तिथे कारवाई करू नका. माझी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि नगरविकास मंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत माझी कॅबिनेट आहे. या कॅबिनेटमध्ये आम्ही ठरवू आणि त्याचा त्याच्यातून आपण मार्ग काढू आणि त्याच्यानंतर तुम्ही कारवाई करा असं त्यांनी आदेश त्या तिथल्या लोकांना दिलेला आहे, तिथल्या अधिकाऱ्यांना दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर आज या आनंद पार्कमधील जे रहिवासी आहेत यांचा आज खरं तर आजच्या दिवसापुरता का होईना पण यांच्या एकजुटीचा आज इथे विजय झालेला आहे. आजपुरता ही कारवाई टळलेली आहे. पण भारतीय जनता पार्टी दिवा शहर अध्यक्ष म्हणून मी ही ग्वाही देतो की या रहिवाशांसोबत आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत असणार आहे. न्यायालयीन लढाई आम्ही यांच्यासोबत लढणार आहोत आणि यांना न्याय देण्याचं काम आम्ही पूर्ण इथे करणार आहोत.
इकडचे जे अ, तुम्ही रहिवासी आहेत, बरं, आता तुम्ही रहिवासी म्हणून तुम्हाला जेव्हा नोटीस आली त्यानंतर तुम्ही काय काय केलं आहे?
सर, सर्वात पहिला तर सांगेन मी का डेमॉलिशनची ही कुठलीही नोटीस आलेली नाही आहे आम्हाला. हे फक्त आणि फक्त त्या कॉर्पोरेशनच्या जे अधिकारी आहेत त्यांच्या अट्ट्यासाठी हे सगळं चाललं आहे. त्यांचं म्हणणं आहे का आमच्या मिनिस्टर आमच्या पदाधिकाऱ्यांनी वरती हायकोर्टात याचिका दाखल केली आहे किंवा आम्ही ॲफिडेविट दिलं आहे का आम्ही ही बिल्डिंग तोडून देऊ. तर सर्वात पहिला मला त्या कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना विचारायचं आहे, तुम्ही इथे लोकांना विचारलं, त्यांची संमती घेतली का कॉर्पोरेशन इथे तोडायच्या अगोदर? इथे लोकांनी राहणार लिटरली शंभर ते दीडशे कुटुंब एकत्रित तुम्ही उद्ध्वस्त करायचा निर्णय घ्यायच्या अगोदर एकदा तरी इथे येऊन विचारलं नाही का ह्यांचं म्हणणं काय, ह्यांचं निज तुम्ही सरळ सांगता आम्ही तुम्हाला डंपर देतो खाली करायला. अरे डंपर देऊन टाकणार कुठे? इथेच डम्पिंग करणार ना तुम्ही. तर त्या व्यक्ती आम्ही त्याच्याहून जास्त मग वि- आम्ही सांगितलं त्यांना, ठीक आहे, आम्हाला डंपर नका देऊ, आम्ही आमच्या हातात ऑलरेडी पेट्रोलच्या बाटल्या घेतल्या, ह्याच्याहून तीव्र आमचं अजून अ, प्रदर्शन राहील पुढच्या वेळेस. जर त्या लोकांना नाही तर आम्ही लिटरली बुचणं उघडून टाकायची सुद्धा हिंमत ठेवतो. हेच आम्ही प्र प्रशासनाला आज दाखवून दिलं. आणि संपूर्ण फक्त आनंद पार्क नाही, ही दिव्यावर होणारी सुरुवात आहे आणि आज त्यासाठी संपूर्ण दिवेकर आज आमच्या अ, मदतीसाठी होता. तर आनंद पार्कसाठी मी संपूर्ण दिवेकरांचा आभार आहे का आज त्यांनी आमच्या आनंद पार्कला सपोर्ट केलं आणि आज त्यांच्या स्वतःच्या घरासाठी सुद्धा सपोर्ट केलं का उद्या त्यांच्यावर ही वेळ येऊ नये हे त्यांना सुद्धा कळून चुकलं. त्यासाठी त्या ते लोकंसुद्धा आमच्या आज मदतीसाठी आले. आणि आज तुम्ही सकाळी बघ बघितलं असेल का प्रशासनाला कसं आमचं ऐकावं लागलं, संपूर्ण दिवेकराची हाक ऐकली ऐकू गेली, इथपर्यंत प्रशासनाला दिवेकरांनी आज दाखवून दिलं. आणि मी विचार परत त्यासाठी नेहमी आभार मानेल का संपूर्ण दिवेकर हा नेहमी पुढच्या अशा गोष्टींसाठी नेहमी एकत्र यावा आणि आपण अशाच प्रकारे प्रशासनाचा एखाद्या चुकीचं पाऊल घेत असेल तर त्यासाठी आपल्याला अशाच प्रकारे लढा दिला गेला पाहिजे, हे हे सांगतो.
बिल्डर आणि जे जागे मालक होते त्यांच्याबरोबर काय बोलणं झालं का? म्हणजे ज्यांचं डिस्प्यूट आहे जे
बिल्डर आणि जागे मालक यांच्या डिस्प्यूटमध्ये ॲक्च्युली आम्हाला पण माहीत नाही, कारण का तुम्ही सांगाल एकवीस दिवस झाले फक्त या गोष्टीला, अचानकपणे तुम्ही नोटीस देता. आता आम्हाला जिथे रहिवासी, आम्ही आमचं घर वाचवायचा प्रयत्न करणार का ते डिस्प्यूट्स बघणार, ते बघायला आम्हाला पण एक वेळ पाहिजे. तोच वेळ आम्ही यांच्या टी एम सीला लिटरली अर्ज करून मागितला होता का आम्हाला पूर्ण गोष्ट समजू द्या, पण तोही वेळ देत नाही. आम्ही लिटरली सुप्रीम कोर्टपर्यंत गेलो. सुप्रीम कोर्टने आम्हाला क्लिअरली विचारलं तुमच्याकडे डेमॉलिशनची कुठली नोटीस आहे का, तर आम्ही बोललो नाही डेमॉलिशन. मग ते लोक तुमच्याकडे काय येतात, जर ते येतात तर तुम्ही परत एकदा हायकोर्टला जावा आणि त्यांनी तुम्ही अर्ज दाखवा आणि फोटोज वगैरे दाखवा आणि त्यांच्याकडनं घ्या. पण तीच आम्ही वेळ मागण्यासाठी आम्ही लिटरली अर्ज वगैरे केले, पण टी एम सी नाही, त्यांना त्यांचं काय बोलतं कमिशनरचं अट्टाच मानलं, आमचं एफिडेविट दिलं आहे, कमिशनरने एफिडेविट दिलं आहे, त्यांचा एकच शब्द आहे का आमच्या कमिशनर साहेबांनी ही बिल्डिंग तोडायचं एफिडेविट दिलं. आम्ही तेच विचारतो, असं कुठलं तुमच्या गोष्ट कमिशनरला एफिडेविट द्यायची गरज आहे का? लोकांची दीडशे घरं लिटर परिवार तुम्ही फॅमिलीज बघू शकत नाही, तुमच्या अट्ट्यासाठी तुम्ही काही वाचवाल.
म्हणजे अशा प्रकारे लोकांशी संवादपर्यंत नाही झालं आहे ना त्यांच्याशी हे केलं गेलं आहे. काय सांगणार तुम्ही? अ, जुनी बिल्डिंग आहे.
टू थाउजेंड सिक्स में मेरा बर्थ हुआ, मैं पैदाइशी मेरा यहाँ पे, उससे पहले की बिल्डिंग है। आज अठारह अठारह उन्नीस बीस साल हो गया। मेरी एज आज एटीन है। मेरे ट्वेल्थ का पेपर है, एक तारीख को मेरा इकोनॉमिक्स का पेपर है। सर ये घर, कॉन्फिडेंस, हमारा सब कुछ यही है। अगर ये टूट जाएगा तो हम कहाँ जाएंगे, क्या करेंगे? और हम अगर ये टूट गया तो माँ बाप एजुकेशन कहाँ से लाएंगे? हमारा एजुकेशन, आप बोलते हो कि अ, बच्चे यूथ है, फ्यूचर है, अगर ये फ्यूचर आज रास्ते पे है तो क्या करेंगे हम? तो हमारा तो भरोसा टूट जाएगा ना गवर्नमेंट से। हमें तो क्या चाहिए, क्या ही बोले सर।
अगर देखा जाएगा तो दो हज़ार पंद्रह में गवर्नमेंट ने एक ये कहा गया था कि एक रूल आया था कि जिसमें जो भी अनुरोध बांधकाम है उनको पूरी तरह से दिया गया. तो ये दो हज़ार पंद्रह के अंदर बनी हुई बिल्डिंग है, तो I think so.
Regularisation की भी अर्जी दी हुई है हम लोगों ने, हम लोग प्रॉपर लीगल प्रोसीजर फॉलो कर रहे हैं, पर वही नहीं कर रहे। हमने लिटरली हमारे आंदोलन में भी कहा कि हमारा आंदोलन ये हमारे सीमा से बाहर नहीं रहेगा। हमने अभी तक प्रशासन को कोई भी तकलीफ नहीं दी है। हमने हमारा आंदोलन भी आनंद पार्क के बाउंड्री लाइन के अंदर ही रखा। हम अभी तक रास्ते पर टोटली उतरे नहीं है। हम यही बता रहे, अगर हम लीगल प्रोसीजर से जा रहे, आपको भी लीगल प्रोसीजर से जाना पड़ेगा। यही हमारी मांग है, इसलिए हम लोगों ने लिखा है। और ये पुतला ये हमारा प्रतीक है, याद रखना, ये पुतला नहीं है सिर्फ, ये ये आनंद पार्क और आने वाले दिवाकर का सबका प्रतीक है कि हमारे बलि का जवाबदार कौन रहेगा, सरकार रहेगा, महानगर पालिका रहेगी या न्याय व्यवस्था रहेगा। इसलिए आज हम लोगों ने टी एम सी को भी नाम दिया है। T M C municipal Thane municipal corporation नहीं है, ये टॉर्चरस म्युनिसिपल कॉर्पोरेशन है। वो ऐसा बिहेव करते हैं हमारे साथ जैसे कि हमको टेररिस्ट है, ऐसा बिहेवियर चलता है हमारे साथ। अरे हम दिवाकर है, हम यहाँ से ही रहने वाले, हमारे परमानेंट एड्रेसेस है यहाँ पे, सेकंड सेकंड जनरेशन हुई है यहाँ पे। और आज आप कभी भी आके बोलोगे कि ये इलीगल प्रॉपर्टीज है और इसे तोड़ोगे तो नहीं, आप लीगल प्रोसीजर से और लीगल प्रॉपर्टीज को भी कोई लीगल प्रोसीजर होगी ना, आप फाइन्स लगाओ, इम्प्रिजनमेंट लगाओ, हम लोग चलेगा, हम लोग नहीं किधर बोल रहे हैं, हम लोग फाइन्स ड्यूज भर रहे हैं। ऐसे भी हम लोग डबल टैक्स भरते हैं ना इलीगल के नाम पे, शास्ती टैक्स भरते, लाइट बिल भरते, पानी बिल भरते हैं ना, तो डबल टैक्स वगैरह भी आप चार्ज कर ही रहे हो। हम लोग अठारह साल से भर ही रहे हैं ना, हम लोग ने कभी बोला कि नहीं हम लोग को ये नहीं भरना है? ये सब लेके भी अगर आप बोलोगे कि आपके घर तोड़ेंगे तो हमको ये कार्रवाई नहीं चलेगी और हम होने भी नहीं देंगे। और ये खाली आनंद पार्क नहीं, ये पूरा दिवा कहेगा।
अशा प्रकारे आपण बघू शकता, एकजूट होऊन पुन्हा नागरिकांनी आजचा जो अ, त्यांच्यावरती जे टांगती तलवार होती डेमोलेशनची ती पूर्णपणे टाळल्या गेली आहे. काही दिवसासाठी त्यांनी दिलासा भेटला आहे. ह्यांचं म्हणणं हे अ, तुम्ही इकडचे रहिवासी आहात?
हो,
बरं, किती वर्षापासून राहता?
मी अठरा वर्षापासून इथे राहतो. मी हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करतो की दोन हजार सातमध्ये मी इथे आलो आणि इथे आमची दीडशे कुटुंब आहेत. या कुटुंबामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, अगदी व्यवस्थित चालतं आहे. आम्हाला पंधरा तारखेला, पंधरा जानेवारीला एक नोटीस आली, ती आम्हाला सतरा तारखेला मिळाली. सतरा तारखेला मिळाल्यावर आम्हाला सांगितलं एकतीस तारखेला तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही आम्हाला प्रभाग समितीला दाखवा, उपायुक्तांना दाखवायचे. तर मी मी म्हणालो आम्ही येतो म्हणून तिथे. पण पंचवीस तारखेला अचानक सरकारी म्युन्सिपल लवाजमा आला आणि हे तोडक कारवाईला आले. तोडक कारवाईला आल्यानंतर आम्ही त्यांना थांबवलं की कसं तुम्ही आलेत कसे? आम्हाला त्यांनी विचारलं की तुमची पोझिशन काय? आम्ही त्यांना तोच प्रश्न, तुमची पोझिशन काय इथे येताना? मी त्यांना थांबवलं. तर त्याच्यानंतर मग त्यांनी सांगितलं का मी महानगरपालिकेचा अधिकारी आहे, मी कमिशनर वगैरे आहे. म्हणलं ठीक आहे, तर तुम्ही आमच्याकडे एन्क्रोचमेंट केली आहे, तुम्ही ट्रेसपासिंग केली आहे, तुम्ही कशाला आलात आतमध्ये? तर म्हणते की हे बिल्डिंग तोडायची आहे. म्हणजे काहीतरी ऑर्डर असेल तुमच्याकडे, मला ऑर्डर द्या. कारण हे मॅटर जर कोर्टामध्ये आहे, आम्हाला त्या दिवशी कळलं की इथे जमीन मालक आणि यांच्यामध्ये वाद आहे असेल काही. पण आम्ही अठरा वर्ष इथे राहतोय, सगळ्यांनी खरेदी केलेली आहे, सगळ्यांकडे काय म्हणतात त्याचा टॅक्स आहे, सगळ्यांनी त्याचं स्टॅम्प ड्युटी भरली आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे, स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन टॅक्सेस सगळं पे करतो आहे आम्ही. आणि हे सगळं असताना आमच्यावर तोडक कारवाई येतो म्हणून त्यांनी थांबवलं. तर त्यांच्याकडे कुठली ऑर्डर नव्हती. तर मी म्हणालो तुमच्याकडे ऑर्डर नाही, मग बी टी एम सीची ऑर्डर असेल तर टी एम सीची ऑर्डर नाही. इलिगल कन्स्ट्रक्शनला हे मॅटर जर सबज्युडीज आहे कोर्टामध्ये आहे, मग कोर्टामध्ये असताना तुम्ही तोडक कारवाई कशी करणार? मी विचारलं कशी करता तुम्ही कारवाई? तर म्हणे आमच्या कमिशनरने काय केलं की तिकडे ॲफिडेविट फाईल केले. ॲफिडेविट फाईल केलं म्हणजे काय की तुम्ही प्रॉमिस केलं असेल मी खाली करतो म्हणून, किंवा ती जागा अनऑथराईज आहे, ठीक आहे, पण मॅटर जिथपर्यंत कोर्टात आहे ते होत नाही तिथपर्यंत तुम्ही आम्हाला खाली नाही करू शकणार. परत नॅचरल जस्टिस नावाचा काहीतरी प्रकार आहे. माझं म्हणणं ऐकून घ्या, अफेक्टेड पार्टी मी आहे, मालकांचं जमीन मालकांचं आणि टी एम सीचं भांडण आहे, बरोबर आहे, जे असेल ते असेल. त्या भांडणामध्ये भरडला जातो इथला नागरिक. मग आम्हाला कोर्टामध्ये आम्ही ज्यावेळेला गेलो कोर्टामध्ये आम्ही ते इंटरव्हेन करण्याचा प्रयत्न केला की बाबा आम्हाला आमचं म्हणणं मांडू दे, पण आम्हाला तिथे संधी मिळाली नाही. तर ही संधी आम्हाला पुन्हा मिळेल, कारण सगळे आता मोठे लोकप्रतिनिधी आले तर याच्याने कदाचित फरक पडेल की आमचं म्हणणं तिथे ऐकले जाईल, कोर्टामध्ये आम्ही जाऊ आणि आमची बाजू आम्ही मांडू तिथे. आणि याच्यावर आम्हाला आम्ही तयार आहोत की बाबा हे सगळं रेग्युलराईज व्हावं. दिव दिवा गावामध्ये म्हणजे दिवा शहरामध्ये येणारा माणूस हा ना सामान्य वर्गातला माणूस आहे, तर सामान्य वर्गातल्या माणसाला इकडचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत सगळ्यांनी नेहमीच सांभाळून घेतलं आहे की आर्थिक आमची कमजोरी होती त्याच्यामुळे सगळे लोक इथे आलेत. तर असंच जर सगळ्यांचं सहकार्य मिळालं तर आम्ही याच्यातनं बाहेर निघू असं मला आशा आहे.
अशा प्रकारे या लोकांची जनतेची मांग आहे, ते निषेध करतायत. अ, सकाळी नऊ वाजल्यापासून हे झुंज चालू होती आणि त्यामध्ये त्यांनी यशस्वी काही दिवसासाठी मिळवून घेतलेलं आहे. आता कोर्टामध्ये आपल्याला कळून येईल की काय होतं आणि काय नाही.
कोणता पार्क होता काय माहिती नाही. आतमध्ये.